गंगाखेड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं श्रावण मासातील प्रत्येक सोमवारी पूर्णा तालुक्यातील मोजे महागाव येथील सिद्धेश्वर मंदिरात पहाटे 3 वाजल्यापासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत चहा पाण्याचा कार्यक्रमाचे आयोजन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाच्या वतीने गौर सर्कल प्रमुख मारुती मोहिते यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली करण्यात आले होते. यावेळी सिद्धेश्वरांच्या दर्शनासाठी भाविक दिवसभर इथे येत असतात. गोदावरी नदीच्या काठावर वसलेल्या या सिद्धेश्वर मंदिराचा मोठा इतिहास असून या मंदिराच्या विकासासाठी आमदार महोदयांनी 3 कोटी 60 लक्ष रुपयाचा निधी दिला आहे. आमदार साहेबांना धन्यवाद देण्यासाठी हा छोटासा उपक्रम असल्याची भावना अनेक मान्यवरांनी बोलून दाखवली. गावापासून मंदिरापर्यंत 1 किलोमीटरचा रस्ता बनवण्याचीही विनंतीही यावेळी ग्रामस्थांनी केली. याप्रसंगी रेवण स्वामी महाराज, कपिल स्वामी महाराज, विठ्ठल महाराज, मारुती महाराज, बालाजी मोहिते, गिरधर मोहिते, मुंजाजी मोहिते, गजानन भालेराव, मारुती गणेश मोहिते, सुभाष लेंडाळे, हरिभाऊ मोहिते, प्रदीप मोहिते, भानुदास लेंडाळे, संतोष लेंडाळे, बापूराव मोहिते, बालाजी मोहिते, धोंडीबा सूर्यवंशी, नवनाथ चोरे, बाळू भालेराव, गंगाधर भोंग, सिद्धराम भालेरावसह आदींची उपस्थिती होती.
दिवसानिमित्त गुट्टे साहेबाच्या 12 ऑगस्टपासून दर सोमवारी गुट्टे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त चहा पाणी व्यवस्था ठेवलेली आहे. तसेच गुट्टे साहेबांनी सिद्धेश्वर मंदिराला 3 कोटी 60 लाख रुपये मंजूर करून निधी दिलेला आहे. हे लवकरात लवकर ज्या कमीत कमी एक महिन्याच्या अगोदर काम चालू होणार आहे. त्या निमित्ताने सर्व भाविभक्त गुट्टे साहेबाला परिसरातील समजे आमदार असावा तर असा की प्रत्येक व्यक्तीच्या मनामधून उच्चार निघत आहेत, असा आमदार कधी कोणी पाहिला नाही. आणि महागावला तर इतकं साहेबाचं प्रेम आहे की आतापर्यंत साहेबांनी महागावमध्ये तीन चार सभामंडप आणि 3 कोटी 60 लाखाचं सिद्धेश्वर मंदिराला निधी, एवढा निधी इतिहासामध्ये महागावच्या पहिली बार महागावला आलेला आहे. आणि असेच साहेबांना कार्यकर्त्यावर प्रेम करावं आणि आमच्या गावावर प्रेम करावं, एवढीच साहेबाला विनंती करतो.
आज एक सांगा, आपलं जे सिद्धेश्वर मंदिर आहे, आज श्रावण सोमवार आहे, काय महत्त्व या मंदिराचं आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही इथं काम करताय?
त्रिलोक्य संपदालेके समूललेकेन पिते सचिदानंद रूपाय शिवाय परब्रह्मणे नमः. अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आशुतोष सिद्धेश्वराच्या चरणी अनंत अनंत कोटी प्रणिपात करून, असं की इथं रावणाने तपश्चर्या करून श्री सिद्धेश्वर देवस्थानाची स्थापना केलेली आहे. तेव्हापासून हा सिद्धेश्वरचा दर श्रावण सोमवारी भरपूर पब्लिक येत असती. सकाळी 3पासून अभिषेक चालू आहेत. आता संध्याकाळी 8पर्यंत हे अभिषेक व पब्लिकची येणं जाणं चालू असतं. 10 गावचे, पंचक्रोशीतील सर्वच गावकरी मंडळी, सद्भक्त मंडळी सिद्धेश्वरला दर्शनाला येत असतात.
काय महत्त्व आहे मंदिराचं?
इथं सिद्धी
अख्ख्या तालुक्या जिल्ह्यातून लोक.
नाव आहे श्री सिद्धेश्वर. इथं जर पूजा किंवा भक्तीने जर पूजा केली तर सिद्धनाम घेता कार्य सिद्धी होय. त्याप्रमाणे इथं जर आल्यानंतर पूजा केली तर सर्व कार्यात सिद्धी प्राप्ती होते, असं त्याचं नाव सिद्धेश्वर आहे. पुरातन मंदिर आहे. आमच्या पूर्व रावणानं तपश्चर्या केलेली आहे, हे सांगता येत नाही आम्हाला तशी.
दर सोमवारी तुमचं इथं चहा पाण्याचा कार्यक्रम होतो.
हो.
काय काय
आता ठेवलेलं आहे. गुट्टे काकाच्या श्री वाढदिवसानिमित्त चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
काय लोकांना आवाहन करणार तुम्ही?
आव्हाना काय, रस्ता इथे एक येता यावं रस्ता, सिद्धेश्वराचा विकास व्हावं, ही सर्व गावकरी मंडळीची विनंती आहे.
हां, मंदिरासाठी तुमची काय मागणी आहे आमदार साहेबाकडे, खासदार साहेबाकडे?
आमदार साहेबाकड, खासदार साहेबाकड आमची एकच मागणी आहे, आम्हाला इथं व्यवस्थित सगळ्या अख्ख्या जिल्ह्यातून लोक येतात, त्यांच्यासाठी रस्ता पाहिजे आम्हाला, बाकी काही देणं घेणं नाही.
ओके. हां, किती किलोमीटरचा रस्ता आजची अपेक्षा आहे?
अहो, रस्ता आमच्या ताडकळस ते महागावात रस्ताच नाही. आजही रोजी आम्हाला येता येत नाही. आणि आमच्या जुन्या गावातून हा मंदिरापर्यंत सुद्धा रस्ता येता येत नाही. आज उघाड पडल्यामुळं इतके भाविक लोक आलेले आहेत आणि गेल्या सोमवारी 10 लोक सुद्धा येता आलं नाही लोकायला. इतकं बुडग्यात करा चिकोल आहे रस्त्यानं. एवढीच आम्हाला आमदार साहेबाकडून एकच मागणी आहे, ही रस्त्या तात्पुर करून द्यावा, ही कळकळीची विनंती आहे त्यांना.
राहणार मागाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. सर्वप्रथम कार्यसम्राट आमदार रत्नाकररावजी गुट्टे काका यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. गुट्टे काकांनी या महागाव नगरीच्या पुरातन मंदिरात श्री सिद्धेश्वर मंदिराला 3 कोटी 60 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. ते सिद्धेश्वर विकासासाठी, मंदिर विकासासाठी उपलब्ध करून दिला आहे. फक्त आता काकाकडे आमची एकच विनंती आहे आमदार साहेबाकडे, ते जे सिद्धेश्वरला येण्याचा रस्ता आहे ते तेवढा एकदा दुरुस्त करून द्यावा, एवढीच आमची विनंती आहे सर्व गावकरी मंडळीच्या वतीनं. आणि हां, हे आपला सिद्धेश्वर रस्ता आणि या मंदिराला जे निधी उपलब्ध करून दिला याचं काम तातडीनं सुरू करण्यात आलं.
ओके.
रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे शाखा प्रमुख आम्हाला भरपूर कामं दिलेले आहेत साहेबांनी. जवळपास चार सभामंडप आणि एक 3 कोटी 60 लाख रुपयाचा आमच्या सिद्धेश्वर मंदिराला एक संरक्षण भिंती बी दिलेली आहे. तर गुट्टे काकाला आमच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.